ओ ताई, चटकदार चिवडा घेऊन जा ना, चिवडा.
सीमा, तू कशी काय इथे?
मनीषा, अगं काही नाही, म्हणलं माझ्या हाताची चव घरी सगळ्यांनाच आवडते, म्हणलं आता लोकांना पण कळू दे ना सीमाच्या हाताची चव.
पण मग हा सगळा सेटअप, ही सगळी तयारी, खूप इन्व्हेस्टमेंट लागली असेल नाही का?
नाही ग, मला साथ मिळाली ती विठूसाई ॲग्रोची. त्यांनी माझ्यासारख्या गरजू महिलांना खूप मदत केली आणि कमीत कमी भांडवलामध्ये हा स्टॉल उभा करून दिला. मी शहरामध्ये कुठेही स्टॉल लावू शकते, ते लोक पण खूप येतात बरं.
हो.
आणि माझ्या हाताचे हे सगळे चविष्ट पदार्थ पूर्ण पुणे शहरात जातात.
काय सांगतेस?
हो.
ऍक्च्युली ना मला पण असा एखादा स्टॉल उभा करायचा आहे. विठूसाई ॲग्रो कंपनी मला पण मदत करेल का ग?
हो नक्कीच, का नाही, मी तुला त्यांचा नंबर देते.
हा, मला नंबर देऊन.
8459463187 आणि राजेश विठ्ठल शेवरे 8668805269. शेतकरी बांधवांनो, त्वरा करा आणि संधीचा लाभ घ्या.